पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तर या दिवशी केलेली पूजा शुभ फळ देणारी ठरली जाते. तर भगवान विष्णू प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजाही करत असतो. तर या दिवशी भगवान हरींची देखील पूजा आणि उपासना केली जाते. तर या दिवशी भगवान हरींचा उपवास केला जातो. रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्घ्य अर्पण करायचे असते आणि नंतरच उपवास सोडायचा असतो. चंद्राला दुधाचे अर्घ्य देताना त्यात थोडीशी खडीसाखर आणि तांदूळ टाकायचे असतात. तर वैशाख पौर्णिमा 23 मे रोजी साजरी केली जाणार आहे. हा एक अतिशय शुभ दिवस आहे, कारण यावेळी हा दिवस गुरुवार येत असल्याने या दिवसाचं महत्त्व अतिशय वाढलेलं आहे. तर या दिवशी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा तुमच्यावरती आशीर्वाद राहतो आणि त्याचबरोबर आर्थिक अडचणींपासून मुक्तीही मिळते. या दिवशी व्रत पाळल्यास लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने धनाशी संबंधित असणाऱ्या सर्व समस्यांपासून आपली मुक्ती होते. त्याचबरोबर या दिवशी भगवान बुद्धांचीही जयंती साजरी करण्यात येते. भगवान विष्णूंचा 9वा अवतार गौतम बुद्ध यांचीही जयंती आहे. अशा प्रकारे वैशाख पौर्णिमा हिंदू आणि बौद्ध अनुयायांसाठी खूप महत्त्वाची आहे. वैशाख पौर्णिमा इतर अनेक महत्त्वाच्या घटनांशी निगडीत आहे. तर या दिवशी महान ऋषी वेदव्यास यांनी महाभारताचे महाकाव्य लिहिण्यास सुरुवात केली. भगवान श्रीकृष्णानेही आपला परम मित्र सुदामा याला विनायकाचं व्रत करण्यास सांगितलं. यानंतर सुदाम्याचं दारिद्र्यही दूर झालं. तर अशी ही वैशाख पौर्णिमा या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात याच गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. 22 मे 2024 बुधवार या दिवशी संध्याकाळी 6:47 वैशाख पौर्णिमा सुरू होत आहे. तर वैशाख पौर्णिमा समाप्ती ही गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी संध्याकाळी 7:22 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार 23 मे 2024 रोजी वैशाख पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर वैशाख पौर्णिमेला व्रत करणाऱ्यांनी ब्रह्ममुहूर्ताच्या आधी सकाळी उठून गंगा स्नान करायचं आहे. तर आजकाल हे शक्य नसल्यामुळे गंगाजलाचे काही थेंब आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. गंगा स्नानाचे पुण्य या गोष्टीमुळे आपल्याला प्राप्त होते. स्नान केल्यानंतर व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. यानंतर श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा सुरू करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पूजेबरोबरच आपल्याला या दिवशी करण्यात येणाऱ्या गोष्टी किंवा या दिवशी करावयाचे उपाय या गोष्टींची मी थोडक्यात तुमच्याबरोबर माहिती शेअर करणार आहे.
पौर्णिमा वर्षामध्ये एकूण 12 असतात. जर आपण 12ही पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली आणि पाठाचे पठण जर केले तर आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा सदैव राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे तुम्ही शिरा बनवू शकता किंवा खीरही बनवू शकता आणि तुम्ही तुपाचा दिवाही माता लक्ष्मी पुढे लावायचा आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावरती आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. हे लावल्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावरती लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपनही करायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर राहते. तर वैशाख पौर्णिमेला सकाळी स्नान केल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला शिंपडायचं आहे. तसेच मंदिरात नवीन झाडू या दिवशी आपण नक्कीच दान करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच कृपा करेल. तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावरती वास करते असं म्हटलं जातं. म्हणून सकाळी आंघोळ करून पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि तिथे एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमची सर्व संकटं दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावरती अशीच राहू दे. तू आमच्या घरी नक्कीच आगमन कर आणि माता लक्ष्मीला आपण आमंत्रित करायचं आहे. चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीमध्ये पडल्यावरती तिला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींनी ग्रहण करायचा आहे आणि घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग नक्कीच मोकळे होतात. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा ही विधिपूर्वक करायची आहे. माता लक्ष्मीला पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर हळद आणि चंदन मिश्रित पाण्यानेही देवीला अभिषेक घालायचा आहे. माता लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णूंना आपल्याला या दिवशी पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर पूजेमध्ये चंद्रदेवाचीही पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपल्याला अशी एक सुपारी ठेवून त्या सुपारीची चंद्रदेवता म्हणून आपण पूजा करणार आहोत. तर वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा तिथीला बुद्ध पौर्णिमा आणि पिंपळ पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता, त्यामुळे याला बुद्ध पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर धार्मिक ग्रंथानुसार बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. त्यांना भगवान विष्णूंचा 10 प्रमुख अवतारांपैकी 9वा अवतार मानला जातं. तर पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्याच दिवशी त्यांना मोक्षही प्राप्त झाला होता.
त्याचबरोबर या दिवशी पुष्टीपती विनायक जयंतीही आहे. अशात गणेशाची विधिवत पूजा केल्यामुळे अत्यंत शुभ कर्मफळ प्राप्त होतात, यात शंकाच नाही. अनेक कष्ट करूनही तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होत नसेल तर वैशाख पौर्णिमेला व्रत करावे. यासोबतच काही उपायांनी आर्थिक समस्यांना मात करता येते. या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करून ओम सत्यविनायकाय नमः, ओम सत्यविनायकाय नमः या मंत्राचा जप केल्याने विशेष लाभ होतो आणि दरिद्रताही दूर होते. तर या दिवशी छत्री, पाण्याने भरलेली घागर किंवा काही पैसे एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावे. असं केल्याने तुमच्या आर्थिक समस्या देखील दूर होतात. त्याचबरोबर घरच्या घरी गुरुवारी शुभ पुण्यकाळी प्रदोषकाळी संध्याकाळी श्री सत्यनारायण पूजन तसेच देव्हाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र, कुबेर यंत्र व रुद्रयंत्र यांचे पूजन करायचे आहे. सत्यनारायण पोथीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा करायची आहे आणि शिऱ्याचा प्रसाद आपल्याला इथे पूजेमध्ये दाखवायचा आहे. तर या दिवशी किमान 16 वेळेस तरी श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीयंत्र पूजन करायचं आहे आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. श्री ललिता सहस्त्रनाम पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्रीसूक्त पठण करत श्रीयंत्रावरती कुंकू अर्पण करायचं आहे. श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्र पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, गीतेचा 15वा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र याचे वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र याचा जप आपल्याला करायचा आहे. प्रदोष काळातच आपल्याला श्री सत्यनारायण पूजन करायचं आहे. इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच कराव्यात. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी सेवा आपण करायची आहे. सत्यनारायण पूजन करतानाच श्रीयंत्र व कुबेरयंत्र व रुद्रयंत्र चौरंगावरती आपल्याला मांडून त्याची पूजा करायची आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर स्नान केल्यानंतर आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. तुळशीचीही छान अशी पूजा करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुळशीजवळ पुन्हा आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम वास करेल. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा विधीपूर्वक करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी पांढरा रंग वापरणे शुभ मानले जाते. तर या दिवशी पांढरे कपडे घालायचे आहेत. माता लक्ष्मीची पूजा नियमानुसार करायची आहे. पूजा देवी लक्ष्मीला लोणी आणि केशर मिश्रित आपल्याला खीर अर्पण करायची आहे आणि संध्याकाळी सर्वांनी, कुटुंबातील सर्वांनी हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोजवळ गोमती चक्र आपल्याला स्थापित करायचं आहे. कनकधारा स्तोत्राचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे गोमती चक्र संपत्तीच्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला व्यवसायात झपाट्याने प्रगती होते आणि तुमच्या व्यवसायात खूप भरभराट होते.
तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही घरामध्ये कर्पूर होम देखील करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती 7 आपल्याला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे आणि तो नारळ घेऊन त्यातील आपल्याला घरातील कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे आणि कर्पूर होम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला नामस्मरण नक्कीच करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पौर्णिमेला छोटे छोटे उपाय करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि आपली सर्व संकटे दूर होतील. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहतील असे उपाय तुम्ही पौर्णिमेला नक्की करू शकता. तर माता लक्ष्मी ही चंचल असते, ती स्थिर राहण्यासाठी हे सर्व उपाय आपण केले पाहिजेत. सर्व पूजा झाल्यानंतर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, कारण या दिवशी पुष्टीपती विनायक जयंती आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आरती करायची आहे, भगवान विष्णूंची आरती करायची आहे आणि आपल्याला त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करून चंद्रदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय व्यक्तीला मानसिक शांतीही मिळते. याशिवाय तुमच्या कामात काही अडथळे येत असतील तर त्यापासूनही सुटका होऊ शकते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.